नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांच्या हितासाठी नेहमीच प्रामाणिक हवामान माहिती देणारे प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी आपल्या नवनतम अंदाजात शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त माहिती दिली आहे. मे महिन्याच्या शेवटच्या दिवसांपासून जूनच्या सुरुवातीपर्यंतच्या काळात शेतकऱ्यांनी कोणती काळजी घ्यावी आणि कधी कोणती कामे करावीत याबद्दल त्यांनी स्पष्ट मार्गदर्शन केलं आहे. तसेच शेतकरी बांधवांनो, आज एकतीस मे रोजी सूर्याचे दर्शन झाले आहे, जे पूर्वीच्या अंदाजाप्रमाणेच घडले आहे. हे सूर्यदर्शन वातावरणातील येणाऱ्या बदलांचे आणि पुढील काही दिवसात कोरड्या हवामानाचे संकेत देत आहे. या हवामान परिस्थितीचा शेतकऱ्यांनी योग्य फायदा घेतला पाहिजे. मे महिन्याच्या शेवटच्या दिवसापासून ते जूनच्या सहाव्या तारखेपर्यंत हा कालावधी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या सहा महिन्यांच्या कालावधीत ज्या शेतकऱ्यांची जमीन तयार करण्याची कामे बाकी आहेत त्यांनी ती तातडीने पूर्ण करावीत. नांगरणी, वखरणी आणि शेताची इतर तयारी या काळात करणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी बांधवांनो, जे तुमचे काही शेताचे कामे राहिले असतील ते लवकर आटपून घ्या, कारण लवकरच पाऊस पडण्याची शक्यता आहे. बाकी आपली नांगरणी हे लवकर पूर्ण करून घ्या. तसेच शेतकरी बांधवांनो, पुढील दोन दिवसात जमिनीला पेरणीसाठी आवश्यक असणारा योग्य ओल मिळणार आहे. या ओलावामुळे शेतीची कामे सुकरपणे आणि वेळेत पूर्ण करता येतील. तसेच शेतकरी बांधवांनो, सात जून पासून महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. सात, आठ, नऊ आणि दहा जूनच्या दरम्यान राज्यात वेगवेगळ्या भागांमध्ये दररोज ठिकठिकाणी पाऊस पडेल. हा पाऊस शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे, परंतु त्यासाठी आधी शेतीची तयारी पूर्ण करणे आवश्यक आहे. या काळात हळदीची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी परिस्थिती अनुकूल आहे. तसेच मूग पेरणीसाठीही हा योग्य काळ आहे. लवकर मूग पेरल्यास त्याला चांगला उतार मिळतो आणि उत्पादन वाढते. उडदाची पेरणीसाठीही हा काळ योग्य आहे. शेतकरी बांधवांनो, पुढील दोन दिवसात जमिनीला पेरण्यासाठी आवश्यक ओल मिळणार आहे, तर तुम्ही तुमची जी शेतीचे काम आहेत ते तुम्हाला सुखकरपणे करता येतील. तसेच शेतकरी बांधवांनो, जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस जूनपर्यंत महाराष्ट्रातील बहुतेक जमीन सोया शेतकरी सोयाबीन, मूग, कापूस यांसारख्या प्रमुख खरीप पिकांची पेरणी पूर्ण करतील. संपूर्ण राज्यातील पेरण्या या काळात आटोपल्या जातील असा विश्वास आहे. शेतकरी बांधवांनो, सात ते दहा जून जूनच्या पावसानंतर तेरा ते सतरा जून या काळात राज्यात पुन्हा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस मे महिन्याच्या शेवटी झालेल्या मुसळधार पावसासारखा जोरदार असेल. या पावसामुळे ओढे नाले भरून वाहतील.
आणि जलसाठा वाढेल. तसेच शेतकरी बांधवांनो, ज्या भागांमध्ये अजूनपर्यंत समाधानकारक पाऊस पडला नाही तेथेही सात ते दहा जून आणि त्यानंतर सतरा ते तेरा ते सतरा जूनच्या दरम्यान नक्की पाऊस होईल. महाराष्ट्रातील कोणताही भाग पेरणीच्या पावसापासून वंचित राहणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुमचाही भाग पावसाच्या पेरणीच्या पावसापासून वंचित राहणार नाही असे पंजाबराव डख यांनी.